या ठिकाणी उपस्थित या सुखमनी वृद्धाश्रमामधील सर्व आमचे एक प्रकारे माता आणि पिताश्री, त्याचबरोबर लोकमान्य गणेश मंडळ पाटील गल्ली अहमदपूर गेली पासष्ट वर्ष झालं सामाजिक आणि राजकीय उपक्रमामध्ये सतत कार्यशील असलेला हा गणेश मंडळ आज या गणेश मंडळाच्या वतीनं सुखमणी वृध्दाश्रम या ठिकाणी या माता पित्यांना फळ वाटप करण्यात आलं. या ठिकाणी उपस्थित असलेले या गणेश मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री साईनाथ पाटील, त्याचबरोबर वेगवेगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी या वृद्धाश्रमामध्ये एक प्रकारे एक छोटीशी भेट म्हणून आणि या शुभ क्षणानिमित्त या वृद्धांना या मंडळातर्फे फळ वाटप करण्यात आलं. त्याबद्दल मी त्या सर्व गणेश मंडळाचं आणि गणेश मंडळातील जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. असेच दरवर्षी वेगवेगळे सामाजिक राजकीय उपक्रम घेऊन त्यांनी आपल्या गणेश मंडळाचं नाव आणखी मोठं करावं, आणखीन जास्तीचा प्रयत्न करून वेगवेगळे उपक्रम सादर करून या ठिकाणी या गणेश मंडळाचं एक नावलौकिक जो आजपर्यंत नावलौकिक आहे ते नावलौकिक या ठिकाणी करण्याचं काम या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून होत आहे. सर्व पदाधिकारी मंडळाचं आणि या वृद्धाश्रमामधील सर्व पदाधिकारी वृद्ध माता पिता आहेत त्यांच्या वतीनं किंवा त्यांचा एक आम्हाला आशीर्वाद लाभावा आणि असंच वरचेवर आम्हाला कार्य करण्याची प्रेरणा मिळावी असा आशीर्वाद मी त्यांच्याकडून मागतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. सर्वांचे धन्यवाद.